अली बालाचा भाऊ आहेत, लक्षात घ्या. <clears throat> Ali भाऊ आहे कोणाचा? अली बालाचा भाऊ आहेत, बाला, लक्षात द्या फक्त, बालाचा भाऊ आहेत. कल्लू अलीचे वडील आहेत. कल्लू कोण आहे? हां, कल्लू कोण आहे? अलीचे वडील, लक्षात घ्या, हे झाले वडील, लक्षात द्या फक्त. दामू नीलाचा भाऊ आहेत. दामू नीलाचा भाऊ, कुठं आला का संबंध? नाही. नीला बालाची मुलगी आहे, इथं आला. आता नीला कोण आहे? बालाची मुलगी आहे, म्हणजे मायनस केलं त्याला, लक्षात आलं. आणि दामू नीलाचा कोण आहे? भाऊ, म्हणजे दामू इथं घेतला, लक्षात घ्या, तो कोण आहे? भाऊ, अर्थात दिसूनच राहिला आपल्याला, ठीक आहे ना. आता तर दामूचे काका दर्शविणारा पर्याय निवडा. आता दामूचे काका दर्शविणारा पर्याय निवडायचा आहे. आता मुद्दा असा आहे, लक्षात घ्या, एक सेकंद सांगतो तुम्हाला. आपल्याला वरपंखी असं वाटते कल्लू हे अलीचे, म्हणजे अलीच अली भाऊ आहे कोणाचा? बालाचा, हे तर क्लिअर आहे. दोघं हे भाऊ भाऊ होऊ शकते, दोघं बहीण भाऊ होऊ शकते. याचं जेंडर माहीत आहे आपल्याला, प्लस आहे म्हणून भाऊ आहे. हे दोघांचे हे कल्लू वडील आहे हे पण माहीत आहे. आता त्याचं म्हणणं असं आहे की दामूचे काका दर्शवणारा पर्याय पाहिजे. जर हे जेंडर जर मेल असेल, म्हणजे बाला जर समजून घ्या जेंट्स असतील, पुरुष असतील, तर ते काका होईल. जर ती मुलगी असेल, स्त्री असेल, तर ती नाही असेल तर कोण होईल? हां बरोबर, म्हणजे हे बघा ना कोण आहे तर, सॉरी एक लक्षात घ्या, त्यांनी म्हटलं काय दामूचे काका, हा सॉरी अली भाऊ आहेत, बरोबर आहे. इथं बालाचं लिंग नाही माहीत ना आपल्याला, सांगतो तुम्हाला पटून. हे जर आई असेल कदाचित दोघांची तर हे मामा पण होईल ना, जर हे वडील असेल तर हे काका होईल ना. म्हणजे लिंग, याचा मुद्दा काय आहे, याचं लिंग माहीत पाहिजे ना आपल्याला. लिंग माहीत आहे का? नाही, म्हणून बालाचे लिंग माहीत असायला हवे. क्लिअर आहे.